भारतीय आक्रमणाच्या भीतीनं पाकिस्तान बिथरला. या आठवड्यात जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची चाचणी करण्याच्या तयारीत, सूत्रांची माहिती. पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावादरम्यान भारतीय वायुदलाचं शक्ती प्रदर्शन. युपीतील गंगा एक्सप्रेसवेवर air show, Rafale, Jaguar, Mirage या विमानांचं दिवसा आणि रात्रीही लँडिंग. चिनाब नदीचं पाणी रोखा, पाकिस्तानी गोळीबारामुळे संतापलेल्या सीमेवरील ग्रामस्थांची मागणी. ग्राउंड झिरोवरून माझाचा स्पेशल रिपोर्ट. पाकिस्तानकडून एकीकडे दहशतवादाला खतपाणी तर युएनमध्ये शांततेची भाषा. आम्हाला तणाव नको, संयुक्त राष्ट्रातील पाकचे राजदूत असीम इफ्तिखार यांचं वक्तव्य. भारतामध्ये आता माणुसकी शिल्लक राहिली नाही, सपाचे आमदार अबू आझमी पुन्हा बरळले. देशात धर्म विचारून कारवाई होत असल्याचा आरोप. राष्ट्रवादी काँग्रेसकडून आज महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांचा सन्मान. शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण आणि उद्धव ठाकरेंना निमंत्रण, मात्र उपस्थित राहणार का याची उत्सुकता. मुख्यमंत्री व्हायचंय पण योग आला नाही, अजित पवारांनी पुन्हा एकदा मनातली इच्छा बोलून दाखवली. महायुतीत मुख्यमंत्री पदासाठी अजित पवार आशावादी. जळगावमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला धक्का. उमेश पाटील, गुलाबराव देवकर, सतीश पाटील अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. वेव्स 2025 परिषदेत मुख्यमंत्र्यांनी 8,000 कोटींचे सामंजस्य करार केले. गोदरेजचा स्वतंत्र फिल्म सिटी तयार करण्याचा प्लान, शासनाची 2,000 कोटींची गुंतवणूक. गोव्यातील शिरगावमध्ये श्री लयराई देवीच्या यात्रेदरम्यान चेंगराचेंगरी, 7 जणांचा मृत्यू तर 30 पेक्षा अधिक जखमी. पुणे महापालिकेकडून पाणी कपातीचा निर्णय. काही भागात आठवड्यातून एक दिवस पाणी बंद. येत्या सोमवारपासून अंमलबजावणी. नीट परीक्षेमुळे मुंबईतील रविवारचा मेगाब्लॉक रद्द. विद्यार्थ्यांना सुरळीत प्रवास करता यावा यासाठी मध्य हार्बर आणि ट्रान्स हार्बर मार्गिकांवर मेगाब्लॉक न घेण्याचा निर्णय.
अश्लील कॉन्टेंटच्या वादानंतर उलू ॲपनं हाऊस अरेस्ट स्ट्रीमिंग थांबवलं, सगळे एपिसोड्सही काढले, शो विरोधात गुन्हा दाखल. आयपीएलमध्ये गुजरात टायटन्सचा सनरायझर्स हैदराबादवर 38 धावांनी विजय. गुजरातच्या विजयासह हैदराबादचं पॅकअप, गिल सेनेची गुणतालिकेत दुसऱ्या स्थानी झेप.